नेमकं बातमी आहे ती भारत आता पाकिस्तानसोबत खेळणार असल्याची. भारत आशिया कपमधून माघार घेण्याच्या तयारीत आहे आणि याबाबत BCCI कडून लवकरच घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. सप्टेंबर 2025 मध्ये आशिया चषक खेळवला जाणार आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या दृष्टीनंच हा BCCIचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. पाकिस्तानची चहूबाजूनं कोंडी करण्याच्या प्रयत्नात भारत असल्याचं दिसतंय. विशाल सवणे आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिकची अपडेट देत आहेत. विशाल,
नक्कीच ज्या पद्धतीनं तो पहलगाम हल्ला झाला भारतीय निष्पाप भारतीयांवरती, त्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र भारताने फक्त ऑपरेशन सिंदूरच नाही तर प्रत्येक पातळीवरती पाकिस्तानची कोंडी करण्याचं ठरवलेलं आहे. अगदी व्यापारापासून ते खेळापर्यंत प्रत्येक ठिकाणी भारत जो आहे तो पाकिस्तानची कोंडी करताना आपल्याला दिसून येत आहे. आता क्रिकेटमध्ये देखील भारताने हा स्ट्राईक जो आहे तो केलेला आहे. क्रिकेट स्ट्राईकच म्हणावं लागेल याला. महत्त्वाचं म्हणजे आता जून महिन्यामध्ये श्रीलंकेमध्ये एशिया कपचं आयोजन होतंय, महिला एशिया कपचं आयोजन होतंय. तर